रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आंबेघर पिगोंडे शाळेला संतप्त पालकांनी ठोकले टाळे, अतिरिक्त शिक्षक देण्याची आग्रही मागणी. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नागोठणे नजीक असलेल्या रायगड जिल्हा परिषद पिगोंडे प्राथमिक शाळा इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत वर्ग आहेत. 41 ते 50 इतकी पटसंख्या असलेल्या शाळेत केवळ एकाच शिक्षकावर विद्यार्थ्यांचा भार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले आहे. एक शिक्षक सात वर्गांना शिकवणार कसा? शिक्षक सुट्टीवर गेल्यावर शाळा बंद ठेवण्याची नामुष्की ओढवते. अशा परिस्थितीतील विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आले. वारंवार मागणी करूनही शिक्षक मिळत नसल्याने संतप्त पालकांनी घोषणाबाजी करीत विद्यार्थ्यांना बाहेर काढून शाळेला कुलूप ठोकले. खाजगी करण्याच्या प्रक्रियेत राज्यातील मराठी शाळा बंद पाडण्याचा घाट घातला जातोय, असा आरोप पालकांनी यावेळी केला. जोपर्यंत अतिरिक्त शिक्षक देत नाहीत तोपर्यंत आम्ही आमच्या मुलांना शाळेत पाठवणार नाही, अशी भूमिका पालकांनी घेतली. तर येत्या 26 जानेवारीपर्यंत आवश्यक तितके शिक्षक शाळेला द्यावेत, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा ग्रामस्थ पालकांनी दिलाय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
ताई, काय नाव तुमचं? काय परिस्थिती आहे सध्या शाळेमध्ये?
माझं नाव स्वाती चैतन्य ठाकूर. ह्या शाळेमध्ये अशी परिस्थिती आहे की 41 पट आहेत, एकच मॅडम आहे त्या शाळेमध्ये, अजून एक शिक्षक हवेत. आणि एवढी मुलं हँडल करायचं म्हणजे काही हे नाही, पण तुम्ही एक शिक्षक पाठवा, एक पाहिजे शिक्षक. लेंडी सर आहेत, पाहिजेच ह्या शाळेमध्ये, यायलाच पाहिजे. हां, ह्या शाळेचेच आहेत, त्यांना इथं पाठवा परत.
विद्यार्थ्यांचं नुकसान होतं का?
आणि एवढी पोरं, आम्ही गरिबांची पोरं कुठे हे करणार? शिकायला तर हवेत ना. काय करणार पुढं पोरां, हे पोरं एवढी हे करून? हा, त्यांचं भविष्य आहे, भविष्य कसं घडवणार पुढं? हा, एक तरी शिक्षक पाठवा तुम्ही.
आमच्या शाळेला लेंडी सरच
हा, लेंडी सरच पाहिजे या शाळेला, नाहीतर आम्ही ताला लावू शाळेला.
परत
दादा, काय नाव तुझं आणि काय सांगशील, आज शाळेची परिस्थिती काय आहे इथे?
माझं नाव शैलेश शेलार. आज हे सगळे पालकवर्ग संतापलेले आहेत, कारण चार वर्ग आहेत इथे, 41 पट आहे आणि इथे एकच शिक्षक आहे. परंतु 8 ते 10 दिवसामध्ये शासनाने जर एक विचार केला नाही या शाळेसंदर्भात, तर अन्यथा इथे जर शिक्षक आला नाही दुसरा तर मी अमर उपोषण करेल, असा मी एक शब्द देतो.
दादा, काय नाव तुमचं आणि एकूणच शाळेला आज टाळं ठोकण्याची परिस्थिती आलेली आहे, काय नेमकी वस्तुस्थिती आहे या ठिकाणची?
पत्रकार साहेब, खरं अर्थाने सांगायचं झालं तर माझं नाव आहे संतोष तुळशीराम ताडकर, मुक्काम वेलशेत. माझा मुलगासुद्धा या शाळेमध्ये शिकत आहे, परंतु गेल्या काही महिन्यापासून या शाळेला एकच शिक्षक आहे. 41 पटसंख्या असलेला आहे रायगड जिल्हा परिषदेची पेगोंडीची शाळा आणि या शाळेला चांगली गुणवत्ता मिळवून देण्यासाठी इथे अजून एका शिक्षकाची कमीत कमी आम्ही मागणी करतोय सर्व पालक मिळून, म्हणून त्यानिमित्ताने आम्ही इथे एकत्र आज जमलेलो आहोत.
काय मागणी आहे आपली लवकरात लवकर?
लवकरात लवकर सांगायचं झालं साहेब तर या ठिकाणच्या केंद्रशाळेच्या माध्यमातून आजूबाजूला रायगड जिल्हा परिषदेची शाळा आहेत, त्यामध्ये एकापेक्षा एक, दोन, तीन असे शिक्षक आहेत, परंतु पेगोंड्याचं नाव एवढं मोठं असताना या शाळेला आम्हाला एकच शिक्षक आहे आणि त्या एकच शिक्षकांच्या बलावर 41 पटसंख्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम सुरू आहे. याची आम्हाला खूप वाईट गोष्ट वाटते की सावित्रीबाई फुलेंच्या या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजीराजांच्या महाराष्ट्रामध्ये जर मुलांची हेळसांड होत असेल तर ही खूपच शिक्षण मंत्र्यांना मी सांगतो की खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आणि आम्हाला या ठिकाणी एक तरी शिक्षक येत्या या 26 जानेवारीपर्यंत द्यावा अशी आम्ही मागणी करण्यासाठी आज जमलेलो आहोत.